तर बघा काय बातमी आहे. राज्यातील खाजगी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या वेतन अनुदानाच्या टप्प्याबाबत अखेर सरकारने निर्णय घेतला असून या निर्णयामुळे हजारो शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना थेट लाभ होणार आहे. ही मागणी पूर्ण व्हावी यासाठी 2024-25मध्ये शिक्षकांनी 70 दिवसाहून अधिक काळ राज्यभर आंदोलन केलं होतं. 8 व 9 जुलै 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर शाळा बंद आंदोलन देखील करण्यात आलं होतं. या आंदोलनात राज्यभरातील विविध शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला होता. राज्य मंत्रिमंडळाच्या 17 जुलै 2025 रोजी झालेल्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी विधानसभेत याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की येत्या 1 ऑगस्ट 2025पासून खाजगी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा लागू होणार आहे. या निर्णयामुळे सरकारला दरवर्षी 970 कोटी 42 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असून एकूण 6075 शाळा व 9631 तुकड्या आणि 49,362 शिक्षक लाभार्थी ठरणार आहेत. याशिवाय 2714 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नव्याने 20% अनुदान मंजूर करण्यात आले. शिक्षकांच्या प्रलंबित मागणीसाठी राज्यभर आंदोलन झालं होतं. सत्ताधारी व विरोधी पक्षातील नेत्यांनी याला पाठिंबा दिला होता. अखेर सरकारने या मागणीची दखल घेत ती मान्य केली. त्यामुळे शिक्षक, शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. तर बघा, हा निर्णय म्हणजे केवळ एक प्रशासकीय घोषणा नसून हजारो शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या कष्टांना मिळालेला योग्य न्याय आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.